राजगुरुनगर शहरात student federation of India Khed तालुका समितीच्या वतीनं राज्यातील महिला मुलींच्या वाढत्या अत्याचाराच्या घटना तसेच बदलापूर येथील दुर्दैवी घटनेविरुद्ध आवाज उठवण्यासाठी भव्य मोर्चा काढून राजगुरुनगर नागरिकांचं लक्ष वेधून घेतलंय. शासनाला जाग येण्यासाठी राज्यात जागोजागी निषेध मोर्चे निघत आहेत. अशा घटना कमी होण्याऐवजी वाढत चालल्या आहेत. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. राज्यातील महिला मुलींची सुरक्षा धोक्यात आली आहे, याचा शासनाने गांभीर्यानं विचार करावा. तसेच बदलापूर घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी या मोर्चात सहभागी झालेले राष्ट्रीय काँग्रेसचे जाकीरभाई अन्सारी यांनी म्हटलं आहे. या मोर्चात रज्जाकभाई शेख, हेमंत विरकर, समीर पाटील यांनी आपला सहभाग नोंदवलाय.
जिजाऊ के देश में महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. सावित्री के देश में महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं. महिलांवरील अत्याचार बंद करा. बंद करा, बंद करा. महिलांवरील अत्याचार बंद करा. बंद करा, बंद करा. सावित्री के देश में महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. जिजाऊ के देश में महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे आवाज दो! अरे आवाज दो! अत्याचार करणाऱ्याला कठोर शासन झालंच पाहिजे. अत्याचार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे. मुलगा मुलगी एक समान. अरे मुलगा मुलगी एक समान.